ऐकू येतंय का?
परत येतं सगळं बोलणारावर.
गाड्या सुटल्या, एक सुटला. या मैदानातल्या मैदानात सुरुवात झाली, एक पळतोय.
आणि एक मध्ये दोन गाड्या आणि दोन गाड्यात लढत चालू आली. आड्याल सुसगावकर आणि पड्याल कन्नड एक्सप्रेस रुद्राशेठ हरण्या दोघात लढत चालू आहे. या मैदानातला गाडी क्रमांक 1 पळतोय कराड उत्तर केसरी भव्य आणि दिव्य असं मैदान. आणि या मैदानातला पहिला गट अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक 1 चा निकाल, गाडी क्रमांक 1 चा निकाल. सगळ्या पंचांनी एकत्र येऊन इथं येऊन निकाल सांगायचा आहे. गाडी क्रमांक 1 चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावली गाडी नासाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसले बबलू चाचाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पाहिला नागसाहेब प्रसन्न मोहिल धुमाळ सुसगावकरांचा बकासूर आणि त्याच्या तुला पाहिला जीवन ड्रायव्हरना सत्कार बालसुरूर आणि दिनेश शेरगाव नुरनबोर याचा व्हाईट गोल्ड. सुंदर सुंदर अशी गाडी आणली बबलू चाचानं. गाडी या ठिकाणी सीमेला पात्र, बकासूर आणि सुंदरची गाडी.